जय जय स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत एक सत्य आणि हृदयस्पर्शी कथा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेची, मुंबईतील एका भक्त व्यापाऱ्याच्या जीवनात घडलेला चमत्कार. मुंबई मोठं शहर आणि त्या शहरात नामदेव कुलकर्णी नावाचा एक व्यापारी. स्वप्न मोठी होती, पण मनात श्रद्धा होती फक्त एकाच, श्री स्वामी समर्थांवर. एक दिवस त्याने नवीन दुकान सुरू करण्याचं ठरवलं. सगळी तयारी झाली होती, पण एक अडचण होती. योग्य मुहूर्त मिळत नव्हता. पंडित बोलत, ग्रह वाईट आहे, थांबा. ज्योतिष सांगत, अजून वेळ लागेल. दिवस जात होते, दुकान बंदच होतं. नामदेव खचला, पण त्याचा एकच आधार, स्वामी समर्थ. एक रात्री झोपेत त्याला तेजस्वी दर्शन झालं. स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहत म्हणाले, बाळा, उद्या सकाळी आठ वाजता दुकान उघड. कोणत्याही मुहूर्ताची गरज नाही. मी तुझ्यासोबत आहे. त्याच्या अंगावर शहारा आला. सकाळ झाली आणि स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्याने दुकान उघडलं. त्या दिवशी चमत्कार घडला. पहिला ग्राहक, मग दुसरा आणि अचानक एक मोठा व्यापारी, ज्याने लाखोंच्या मालाची ऑर्डर दिली. एका दिवसात दुकान प्रसिद्ध झालं. लोकांनी विचारलं, कसं झालं? तो फक्त म्हणाला, स्वामी समर्थांचा आशीर्वाद. स्वामी म्हणतात, भक्ताच्या जीवनात वेळ नाही लागत, कारण त्याचा काळच मी असतो. आपल्याला आयुष्यात संकट येतात, पण जर श्रद्धा असेल तर स्वामी समर्थ प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवतात. तुमच्याही जीवनात असाच चमत्कार घडला असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ. कथा आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि भक्तिपूर्ण अशा अजून गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.